वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेवते.
रंगाने भरलेला ब्रश जेव्हा पहिल्यांदा कॅनव्हासवर टेकवतोस ना, तेव्हा तो अनुभव फील कर. त्यापुढे तुझा ब्रश जसजसा पुढे सरतो तसतसा त्या ब्रशमध्ये खरखरीतपणा येतो, तो फील कर. Art is all about feeling. कला फक्त एक अनुभव असते, तो अनुभव घे. तुझं चित्र राहील वर्षानुवर्ष जगासाठी, पण ते चित्र काढत असताना तुला आलेला अनुभव हा फक्त तुझा असतो, फक्त तुझा. हे बघ, झालं. कारण आता मला दारू पिणं शक्य आहे, माझी ऐपत आहे, एवढं सोपं आहे ते.
अहो पण तुमचा आजार, तुमची तब्येत.
ते त्याच्या त्याच्या ठिकाणी आहेतच की, त्यांचा विचार करून मी आताचा हा क्षण का करू?
पण हा हट्टीपणा का?
हा हट्टीपणा आहे असं तुला वाटतं, हे आयुष्य जगणं आहे असं मला वाटतं.
सर, अ, मी निघू का?
तुला आता निघावं वाटतं का?
नाही सर, म्हणजे तुमचं पर्सनल.
<laughs> कसलं पर्सनल लकी? अरे अख्ख्या जगात सेक्स सोडून काहीच पर्सनल नसतं. एक खरं तर सेक्स मध्ये पण काय पर्सनल असतं कुणास ठाऊक? तो सुद्धा असा खुलेआम करता यायला पाहिजे. ए लकी, आपले पूर्वज तसंच करत असतील ना रे?
माहिती नाही सर, मी जातो आता.
तुला
लकी जा.
हो.
तुला खरंच जावं लागते का?
हो हो सर.
लकी, हे माझं घर आणि तू इथे थांबला तर मला त्याचा काही त्रास नाही.
नाही सर, मी आता निघावं.
ठीक आहे, या चित्रातलं मला काय म्हणायचं आहे सांगता येतंय? मला कॅन्सर आहे हे मला माहिती आहे, पण मी अजून किती वर्ष जगेल हे मला माहिती नाही. त्यामुळे मला माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण माझ्या पद्धतीने जगावं वाटतं. मग तो कसाही का असे ना, मला जगायचा आहे. आणि या जगण्यात मला माझ्यासोबत कोणीतरी असावं असं वाटतं, जो मला माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगून देईल. बोल, देऊ देस देऊ शकतेस का?
चार चौघांसारखं जगणं असेल तर मी आहे तुमच्या सोबत.
तोच प्रॉब्लेम आहे अनिता. मला नाही जगायचंय चार चौघासारखं. मला नाही जायचंय लोकांच्या लग्न मुंशी बारशाला मैताला मातीला नाही जायचंय. मला कुणाला बरं वाटावं म्हणून त्यांचं कौतुक नाही करायचंय. तुझ्या या भंपक समाजाचे नियम नाही पाळायचे, लिटरली थुंकायचंय तुझ्या या समाजावर.
लिहिते कधी कधी कविता आणि उत्स्फूर्तपणे करावी वाटते तेव्हा करते पण. वाचू का रे?
आज नंतर कधी
ओके.
मन्या, ए मन्या, काय होते?
कुठे काय, मी पाऊस बघतो. मी गेल्यावरही हा पाऊस असाच राहणार का माधवी?
नाही,
का? त्याला काय फरक पडणार आहे माझ्या जाण्याने?
त्याला नाही पडणार, पण तू ज्यांच्यासोबत तो पाऊस अनुभवतोयस ना त्यांना नक्की पडेल फरक. तो पाऊस बघितला तर तुझी आठवण येईल, पण तू नसशील तेव्हा, त्यामुळे तो पाऊस अनोळखी वाटेल.
लेखिका शोभतेस हा?
हम्म, बरं, काय म्हणाली डॉक्टर? काही प्रोग्रेस?
कशाला विचारतेस? तुला माहिती आहे का सगळं?
तरी तुझ्या तोंडून ऐकायला बरं वाटतं रे.
डॉक्टर काय म्हणाले त्यातलं मला काहीही कळले नाही. अमुक पार्ट थोडा बिघडलाय, अमुक ठिकाणी थोडीशी प्रॉब्लेम झाली आहे, ही टेस्ट करूया, ती टेस्ट करूया, तुला काहीतरी बरडत होते बघ.
अरे बरं होते काय म्हणतोस, डॉक्टर आहेत ना ते. चिंब ओल्या आपल्या स्वप्नांसारखं तुझ्यावरती बरसायचंय, मला पाऊस व्हायचाय.
की आपण
लकी, तुझं
आता काय मी विचारल्यावरच सांगणार आहेस का? का बोलवलं होतं डॉक्टरांनी?
तुला मनोहरचा स्टेटस माहिती आहे?
हो, सकाळी बोलले डॉक्टर.
अगं मी आताच म्हणतेय करंट.
का, काय झालं
तुला खरंच माहित नाही की?
माधवी? काय झालं माधवी?
थांब मी सांगते.
मी मनोहरची कायदेशीर आणि लग्नाची बायको आहे आणि मला त्याचा करंट स्टेटस तू सांगणार?
बस कर आता लग्नाची बायको लग्नाची बायको. मला माहिती आहे ग, तुझ्या दृष्टीने मी मनोहरची ठेवलेली बाईच आहे, पण तू काय विचार करतेस ना याचा फरक पडत नाही मला. तुर्तास आपण मनोहर बद्दल बोलूया. तुझे एकूण समज बघता डॉक्टर तुला सगळं सांगत असतील असं वाटत नाही, म्हणून आता पण त्यांनी मला आत यायला सांगितलं.
माधवी, तुझ्या एवढी हुशार नाही मी, किंबहुना नव्हतेच कधी. पण तू समजतेस तेवढी पण बिनडोक नाही ग मी.
अनिता, डॉक्टरांना कळतं कुणाला सांगायचं आणि किती सांगायचं ते.
माधवी,
अनिता,
माझं डोकं आधीच जड झालंय. तुला जे सांगायचं ते सरळ आणि स्पष्ट सांग. मुळात तू
हे नाही का, मरणाच्या अगोदर मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, ते पिक्चर मध्ये वगैरे बघितलंय मी.
कसली फालतूगिरी करायची गरज नाही रे मला. मला आयुष्यात जे जे ज्या ज्या वेळी वाटलं ना, मी ते ते त्या त्या वेळी केले. हा, आता त्यातूनही काही गोष्टी राहिल्या, पण त्याचं दुःख नाही आता. अरे लकी,
हा सर.
फोन कुठे आहे रे माझा?
हा सर, देऊ?
नाही, फोन लाव.
बरं, कोणाला लावायचं सर?
माधवीला लाव.
तुम्हाला देऊ ना?
नाही, तूच बोल.
हम्म. काय बोलू सर?
आताच्या आता इथे बोलवलंय म्हणून सांग. काय झालं? कट केला का?
सर हो हो, मीच कट केला.
का?
नक्की माधवी मॅडमलाच बोलवायचं आहे इथं?
हो. तुला काही प्रॉब्लेम आहे का?
अहो सर, मला काय प्रॉब्लेम असणार, पण अनिता मॅडम.
तुला जेवढं सांगितलं तेवढं कर.
सर पण हॅलो, हा मॅडम, हा लकी बोलतोय. हा ते सर विचारत होते तुम्हाला जमेल का यायला या? अच्छा, पण हे नाही जमणार.
तू पण माझ्या बायकोसारखा बोलून राहिलास. तुला एवढं शिकवलं त्याची हीच किंमत? अरे मरणाऱ्या माणसाच्या इच्छा पूर्ण करायच्या असतात, तुला माहिती नाही?
सर दुसरं काही पण मागा, माझा जीव मागा ना, मी द्यायला तयार आहे, पण हे नाही जमणार.
मग माझा कॅन्सर तू घे. तुझं आयुष्य मला दे ययातीसारखं. <laughs>
शक्य झालं असतं ना सर तर ते पण केलं असतं. अहो हट्ट काय आम्ही करत नाही, पण काय हट्ट करायचा ते कळतं सर आम्हाला.
की हरामखोर, निघ माझ्या घरातला निघ. यापुढे तोंड दाखवू नकोस मला.
मॅडम काही लागलं तर कधीही कळवा. पण असं लोकांना गुंतवून आणि स्वतः असं खूप वाईट माणूस आहे हा, खूप वाईट माणूस आहे. दुसऱ्यांना गुंतवून स्वतः कसा निवांत पडलाय. डझनभर पेंटरकडे गेलो, पण स्वतःचा ब्रश हातात देऊन बोट धरून शिकवणारा हा एकटाच. Sir, sir, sir. खूप वाईट माणूस आहे हा. खूप वाईट माणूस आहे. मी एवढा स्वतः त्याची नाही सोडला. खूप वाईट माणूस आहे, खूप वाईट माणूस आहे हा.